आज आपल्या आंदोलना ठिकाणी सन्माननीय मान्य उच्च न्यायालयाचे वकील साहेब योगेश सुरडकर साहेब यांचं आज आपल्या उपोषणा ठिकाणी सदिच्छा भेट दिली. तरी आजचा हा आपला आंदोलनाचा प्रथम दिवस आहे. तरी वकील साहेब आपल्या समाजाला काहीतरी संदेश देतील, काहीतरी मेसेज देतील, तरी त्यांचं दोन शब्दामध्ये मनोगत व्यक्त करावं.
या बेमुदत आंदोलनाला माझा आणि माझ्या समाज बांधवाला जाहीर पाठिंबा तर आहेच, पण यांच्या ज्या अडीअडचणी आहेत, हे मुळात आदिवासी समाजामध्ये दऱ्याखोऱ्यात असलेली ही जमात आहे आमची. हे समाज बांधव इथं कशासाठी बसले? हे शासनाला वाचा फोडण्यासाठी इथं बसलेले आहेत. खरा मुद्दा आहे आरक्षणाचा. आरक्षण कोणासाठी गरजेचं हे शासनाने काही नियमावली ठरलेली आहे. त्या आरक्षणासाठी, आमच्या हक्कासाठी आम्ही इथं बसलेले आहे. हे समाज बांधव कोळी मल्हार, कोळी महादेव, टोकरे कोळी ह्या अनुसूचित जाती 2003, 2012 या पडताळणी समितीच्या कायद्याच्या अंदर 2011 पूर्वी जर आम्हाला व्हॅलिडिटी मिळत असेल, पण 2011 नंतर का मिळत नाही, याचं महाराष्ट्र शासनाने अनुकरण, अभ्यासपूर्ण संशोधन करून आमच्यावर जो होणारा अन्याय आहे हा दूर करण्यात यावा, अशी एक रास्त मागणी आहे. ज्या काही नोंदी असेल घरामध्ये, व्हॅलिडिटी जर वडिलाला असेल, एखाद्या वंशावळीमध्ये एखाद्या काका आजोबाला जर असेल, तर त्या वंशावळीत व्हॅलिडिटी होल्डर असेल तर इतर जो अर्जदार असेल तर त्याला देण्यात यावी. पण ही समिती काय करते, त्या काही तपासण्या योग्यरित्या न करता समितीचा इनव्हॅलिडचा आदेश जो आहे तो ह्या अर्जदारास लाजिरवाणा असतो. इनव्हॅलिड का? 1950चा पुरावा सादर न केल्यामुळे, ह्या अटीमुळे तो आदेश रद्द करण्यात येतो, इनव्हॅलिड करण्यात येतो. पण तोच आदेश घेऊन कलम 226 नुसार अर्जदार स्वतः उच्च न्यायालयामध्ये पिटिशन दाखल करून आणि तो अर्ज मान्य न्यायालयाला मान्य आणि मान्य समितीला आदेश पारित करतात. त्यानुसार जर हायकोर्ट जर ह्या आदेशाला समितीला देत असेल, मग त्यानुसार समितीने का देण्यात नाही अशी यांची रास्त मागणी आहे. तरी हे जाहीर पाठिंबा आमचे समाज बांधव इथे उपस्थित आहेत, आमचा सशक्त पाठिंबा आहे आणि जाहीर पाठिंबा एक समाज बांधव म्हणून. आणि जर शासनाने याची दखल नाही घेतली महाराष्ट्र शासन, आता आम्ही सध्या औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर येथे बसलेलो आहे कलेक्टर ऑफिसच्या समोर. महाराष्ट्र शासनाला अशी नम्र विनंती आहे, आमची समाज बांधवांची जर मागणी मान्य नाही केले तर इथून पुढं जे आमचं बेमुदत उपोषण आंदोलन हे उग्र स्वरूपाचं असेल, याची दक्षता महाराष्ट्र शासनाने घेण्यात यावी, नाहीतर आम्ही रस्त्यावर सुद्धा उतरू. आता आरक्षण आमच्या हक्काचं नाही, कोणाच्या बापाचं. आम्हाला आरक्षणाचं ऑलरेडी थाट वाढलेले आहेत. महाराष्ट्र शासनाला नम्र विनंती सांगतो, अनुसूचित जाती पडताळणी समितीत आम्हाला ऑलरेडी आरक्षण दिलेलं आहे. फक्त योग्य काही जाचक अटी रद्द करून आम्हाला व्हॅलिडिटी लवकरात लवकर सादर करण्यात यावे. महाराष्ट्र शासनाला पुन्हा नम्र विनंती करतो समाज बांधवाच्या वतीने, जर महाराष्ट्र शासनाने जर आमचा प्रश्न नाही सोडवला तर आम्ही रस्त्यावर उतरू, याची दखल माननीय मुख्यमंत्री साहेबांनी घ्यावी, आदिवासी मंत्री यांनी घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद वकील साहेब. तर आता जय आदिवासी दोन दर्शक या.